नमस्कार मित्रांनो, बघा आज रानात आलोय, गवत घेतलंय ना, गवत घ्यावं लागतंय रानात, पाऊस नाही, वारं सुटलंय, तर दुपारचं जेवण करावं म्हटलं, तुम्ही पण जेवायला या मित्रांनो रानात. मस्त आहे काय आता सोडतो जरा जरा झणझणीत कार्यक्रम चाललाय, रानातच जेवा म्हणलं. हो का काय काय मेनू आहे बघा आता मस्त जरा शेंगदाणे दिलेत आज घरी येऊन जरा शिक डब्याला थोडं तोंडी लावायला, कांदा आहे, मस्त कार्यक्रम चाललाय मित्रांनो. अरे कांदा फोडायला रानात हो का असा फोडा लागतो, एका ठोक्यात भोगा कांद्याचा आहे का. आता काय इथं चाकू आहे का इळे आहे का काय आहे तेव्हा रानात. अशा प्रकारे जेवण चाललंय भावांनो, या तुम्ही पण जेवायला. मस्त आहे काय कार्यक्रम चाललाय झणझणीत. पाणी आणलंय बॉटल भरून. शेतकरी जीवन असं आहे, काय करणार. गुरांना गवत घेतलं मित्रांनो गोठवभर. पाऊस काय आहे ना, वारं सुटलंय. हे काय रानात पिकाला पाणी नाही, काय नाही, वाढ नाही झाली, लय अवघड आहे मित्रांनो. मस्त जरा झणझणीत रानात जेवा म्हणलं. दुपार झाली, ऊन लागत होत, सावलीला बसलो जरा झाडाच्या. असंच असतं शेतकरी जीवन मित्रांनो. त्याला घरी बसून जर जेवायचं म्हणलं तर जनावराला चारा कोण घेईल?
श्रावण महिना चालू आहे. गावात आमच्या आता सप्ताह बसायचा आहे मारुतीच्या मंदिरात, कीर्तन भजन. सप्त्याला तुम्ही पण या आमच्या गावात मित्रांनो. पाऊस नाही येत मित्रांनो, पिकाला पाणी नाही, काय नाही, लय अवघड चाललंय मित्रांनो. नुसतं वारं सुटलंय, ऊन पडतंय, वारं सुटतंय, लय शेतकऱ्याचं अवघड चाललंय. जनावराला चारा नाही, काय नाही. ओले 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 असं गवत घेऊन घेऊन साठवलं गठोडभर गावात. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आपला कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटतोय मित्रांनो सांगा, विसरू नका. हे असं शेतकरी जीवन आहे मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.